मी इस्माईल खाजा हुसेन संगम, अण्णासाहेब मगरनगर पुनर्वसन कृती समितीचा अध्यक्ष. मागच्या वेळा याच्यामध्ये मी सांगितलं होतं की याच्यावरती प्रकरणावरती SRAच्यावरती तुमच्या बांद्रा कोर्टाने स्टे दिलेला आहे. स्टे देखील असताना देखील काही लोक, त्या बिल्डरचं असं मत आहे की बळजबरीने काही लोकांच्या किंवा मानसिक परिस्थिती बरोबर नसताना काही लोकांकडे ताबेपत्र लिहून घेतलेले आहेत, परंतु ते आम्ही त्याच्यावर इतरावरती सर्वसकट कारवाई न करता ज्यांनी ताबेपत्र लिहून दिले त्याच्यावरती आम्ही कारवाई करणार असं त्यांचं मत आहे. पण आता पोलीस स्टेशनला आम्हाला बोलवलं होतं आणि पोलीस स्टेशनमध्ये आमचा असा विषय झाला की जे स्वतःहून जर खाली करून देत असेल तर आमचा काही विरोध नाही, परंतु ज्यांनी ते हे केलेलं आहे आणि बळजबरीने ते ताबा लिहून घेतला आणि त्यांना ते पाडून देत नाहीत, तर कृपया त्यांचं घर पाडू नका. आणि पोलिसांनी असं आश्वासन दिलं आम्हाला, मग त्यांनी ताबापाती लिहून दिलं असेल तरी आम्ही त्याचं घर त्याचं मनाई करत आम्ही पाडून देणार नाही. पण आता बघा मागे आता त्यांनी स्वतःचं घर पाडायला लागलं, त्यांनी त्या माणसाची हरकत आहे की माझं घर तुम्ही पाडू नका, माझं जे काही जे निर्णय होईल कोर्टाच्या नियमानुसार ते होईल.
आता ज्यावेळी इथल्या काही स्थानिक लोकांनी त्यांना सहमती दिलेली, स्टॅम्प पेपर केलेली, तिथून काही लोक चेक घेऊन आले, त्यानंतर सहमती केल्यानंतर त्या घरांच्या लोकांच्या घरावरती कारवाई करत असतील किंवा खाली करत असतील, अशा इतर घरात ते धक्का लावतायत का?
नाही, कसं असतं माहिती आहे, एकूण झोपडपट्टी म्हणजे 328 झोपडीधारक आहेत. त्या झोपडीधारकामध्ये फक्त 192 लोकांना त्यांनी काय केलेलं आहे, पात्र दाखवलेलं आहे 70% रेशो दाखवण्यासाठी. आणि त्या 192 मधून लोकांमधून त्यांनी जवळजवळ 60 लोकांचे बोगस, म्हणजे तो राहायला निगडीला आहे, त्याचं इथं काहीच नाही, तर त्या माणसाला बोलून त्याला पात्र केलंय आणि त्याला चेक आणि पैसे दिलेले आहेत.
आणि एकंदरीत ह्या जागेवरती कोर्टाचा स्टे आहे, स्टे असताना काही घरं खाली करता येतात का?
नाही, स्टे आहे, परंतु पोलिसी बळाचा वापर करून ते पोलिसांना काय सांगतात की स्वतःहून त्यांनी मला ताबापावती दिलेला आहे, परंतु ताबापावती दिला असताना ते लोक काय, आता एका दोघांना मी विचारलं, ते काय म्हणतात माझी मानसिक परिस्थिती बरोबर नव्हती आणि माझ्याकडनं फक्त लिहून घ्यायचे आणि मला पैसेही नाही दिले, त्यांचं असं मत आहे. आता ते तुमच्यासमोर बोलतील ते, तर त्याच्यामुळे मी आता तुमच्या मार्फत सांगू इच्छितो शासनाला किंवा SRAच्या अधिकाऱ्यांना, तुम्ही जे काय कारवाई करणार आहात ना ते नियमाप्रमाणे करा. आम्ही SRAच्या विरोधात नाहीये, पुनर्वसनाच्या विरोधात नाहीये, परंतु सगळ्या लोकांना घरं मिळाले पाहिजेत. जे लोक 150-200 लोक घरापासून वंचित आहेत, जे मूळ फोटोपास धारक आहेत, ते त्यापासून त्या प्रकरणापासून म्हणजे या प्रोजेक्टमध्ये लांब आहेत, त्यांच्यावरती अन्याय होतो ना. त्यासाठी माझी अशी हे आहे की ते सरसकट कारवाई न करताय ना जो निर्णय होतो तोपर्यंत त्यांनी थांबावं.
एकंदरीत कोर्टाचा निर्णय कधीपासून नाही, काही चर्चा झाली का तुमच्या?
कोर्टाचा निर्णय हा 2024 पासून चालू आहे. त्या 2024 ऑक्टोबर पासून स्टे आहे. त्या स्टेनुसार त्यांनी काय कारवाई केलेली नाही आणि त्यामध्ये काय कारवाई करता येत नाही. परंतु बिल्डरचं काय म्हणणं आहे की लोक येऊन स्वतः माझ्याकडे ताबा दिलेला आहे, पण आम्ही चौकशी केली असता असं लक्षात आलं की काही लोकांनी त्याला दिलेलं आहे, पण आता त्यांचं मत आहे की मला फसवणूक करून घेतलेली आहे, मी काही खाली करत नाही घर, असं त्यांचं आता मत आहे. मग ह्यांनी का बळजबरी करताय?
ज्या लोकांचा विरोध आहे आता पूर्वी ज्या लोकांच्या फसवणूक करून सहमती घेतली, पण त्या लोकांनी काही लेखी तक्रार अर्ज येणारे अधिकारी किंवा संबंधित विभागाला दिली का की बाबा आमची फसवणूक झालेली आहे, आमचा त्याला विरोध आहे म्हणून?
नाही, आता जस्ट काही न सांगता डायरेक्ट JCB गुंड आणि पोलीस ते सगळे घेऊन आले ते, त्याच्यामुळे त्याच्यावरती आता काही झाले नाही. आता आजच्याच ती कारवाई करून आम्ही उद्या किंवा परवा ती सबमिट करू. ऑलरेडी आम्ही SRAच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये आम्ही ते दाखल केलेलं आहे की असं लोकांना नसताना सुद्धा बळजबरीने त्यांनी ते घेतलेलं आहे म्हणून, तर त्याला आम्ही ते करून टाकू.
सकाळी ते 8 वाजता आले गुंडे आणि जेसीबी वगैरे घेऊन आले, डायरेक्ट तोडायचं वगैरे निर्णय घेतलाय. मग आम्हाला काहीतरी पाहिजे, आम्ही पोलीस स्टेशनला वगैरे जाऊन सगळे लेडीज बोलणार आहे. ते जे तोडतात ते चुकीचं आहे. अर्धे लोक चाव्या घेतल्यात, अर्धे नाही, ते काही खोटं आहे आतल्यात. आम्हाला हे पाहिजे नाहीये, जे होईल ते होईल पोलीस स्टेशन कडनं. आम्हाला पोलीस स्टेशन कडनं निर्णय पाहिजे.
ज्या लोकांनी सहमती दिली त्यांचेच घरं काढतोय असं बिल्डर म्हणतोय, एकंदर काय प्रकार आहे?
नाही ना, पण हे सगळं खोटं आहे ना, हे थोडी काय खरं आहे. आम्हाला थोडी कधी दिसलंच नाही ते इथं आलेलं, हे सगळं खोटं आहे.
कधी आलंच नाही, कधी आला नाही, काय
कधी आहेच नाही, एक दिवस पण आले नाही, ते सगळं खोटं आहे. मग कसं आम्ही तोंडच नाही भेटले. हे जे करतात ते आतल्यात आम्हाला नाही माहिती. आम्हाला आम्ही पोलीस स्टेशन कडनं जे होईल ते चांगलं व्हायला पाहिजे, आम्हाला हेच पाहिजे.
लागलं.
आता कामं चालू आहेत.
हा,
हे जर थांबलं नाही तर पुढे तुम्ही काय करणार?
नाही नाही, थांबवा ना आता. तुम्ही एवढे मोठे तर पोलीस लोक काय कामाचे, मग हे थांबवायला लागेलच ना त्यांना. जे पण होईल ते चांगल्यासाठीच होईल, थांबवायला लागेल. ते गरीबवर नाही न्याय झाल्यावर थोडी चालते असं.
आम्हाला लिहून द्या आम्ही खाली लिहून दिल्यावर
थांबायलाच पाहिजे ना येऊन त्यांनी काय तर निर्णय घ्यायलाच पाहिजे असं.
एकंदरीत प्रमुख मागणी काय राहणार? प्रमुख मागणी काय असणार?
नाही, हे जे होतंय ते सगळं चुकीचं होतंय. आम्हाला हे नाही पाहिजे. जे पण जे सगळ्या लोकांना घर व्यवस्थित भेटलं पाहिजे, आम्हाला व्यवस्थित घर वगैरे पाहिजे, ते लिहून वगैरे पाहिजे.
तुम्हाला काय पाहिजे?
हे सगळं फोकस आहे, आम्हाला हे पाहिजे नाहीये बिल्डिंग.
पाहिजे आम्हाला घर, जागेवर घर पाहिजे आम्हाला.
हा, ते येऊन कधी लिहिलेलं नाहीये,
दुसरीकडे आम्ही जाणार नाही. आम्हाला नोटीस बिटीस काय दिलेली नाहीये, आम्ही इथून जाणार नाहीये. आम्हाला काय नाही, आतल्यात काय चाललं आम्हाला काय माहिती नाहीये. आम्ही लहानाची मोठे इथंच झालो, इथंच राहतो. आम्हाला इथंच घर, जागेवर घर बांधून पाहिजे. आणि बुलडोजर आलं तर आम्ही साईडला होणार नाहीये.
नाहीये.
आमच्या अंगावरून जाऊ द्या, आम्ही जागा सोडणार नाही. आणि नोटीस लावलेली नाहीये.
आणि जे पण करतील या इस्माईल भाई जे बोलतील आम्हाला.
आता इथून कोर्टामध्ये स्टे दिलेला आहे, कोर्टानं स्टे दिलेला आहे, कोर्टाचा स्टे असताना देखील इथं कारवाई होती.
हा,
आज तुमच्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण
मग आता ते पोलीस काय करतात, ते काहीच करत नाहीये ना, ते करायला पाहिजे ना.
न मान्य ना, पण हे आता यांनी सगळं केलेलं आहे, मग हे कसे काय आले, हे कसे काय आले?
हे जे चुकीचं आहे.
डायरेक्ट बुलडोजर पोलीस घेऊन कसे काय आले?
हा,
यांनी तर केलेलं आहे सगळं. आणि आतल्या चाव्या दिल्या, पैसे घेतले, चेक घेतल्या, हे आम्हाला काही सुद्धा माहिती नाहीये.
आणि आम्हाला या माणसावर भरोसा आहे, आम्ही या माणूस जे बोलाल आम्हाला तेच खरंय.
आमच्यापर्यंत काही पोहोची झालेलं नाहीये, नोटीस लावलेली नाहीये.
हा, हे एवढा दिवस झाला आमच्या झोपडपट्टीत आहे, आम्हाला यांच्यावर भरोसा आहे.
त्यासाठी आम्ही हे घर तोडू पण देणार नाही आणि ते येऊ बी देणार नाही. ते येते त्यांना आम्ही दोन हात करायला सहमत आहे. ते कोणी पण येऊ द्या. आता आम्हाला जागेवर घर बांधून पाहिजे. आम्ही काही लेखी दिलेलं नाही, आम्ही काही चेक घेतलं नाही, आम्ही काही चाव्या घेतलेल्या नाहीये. एवढंच म्हणणं आहे माझं.
आणि ज्यांनी पण चाव्या घेतल्या ते सगळं चुकीचं आहे. त्यांनी परत द्यायला पाहिजे चाव्या. हे काय फायदा आहे मग? जर झोपडपट्टी सोडून गेले मग इकडे यायचं नाही. आणि ते 2-3 घरातच बिल्डिंग बांधून आणि त्यांना तिथंच राहू दे. ते बाकीचे आमच्या तोडण्याचं कोणाचं परमिशन आहे बी नाहीये, नाही पाहिजे बी नाही आम्हाला. तेच होईल. आणि आम्हाला यांच्यावर भरोसा आहे, आम्ही एवढं लहानाचं मोठं ह्यांना बघतोय, बाकीच्यांचा आम्हाला भरोसा नाहीये.
हा, ते म्हणते त्यांच्या मागं आम्ही उभं आहे, त्यांच्या मागं आम्ही उभं आहे.
हा, आम्हाला ते बाकीच्यांचा भरोसा नाहीये.
ते म्हणते तसं आम्ही, आमचा विश्वास त्यांच्यावर आहे.
आणि जे पण होतंय ते आम्हाला भेटायला पाहिजे.
आम्हाला इथून, आम्ही इथून हटणार नाहीये. बुलडोजर येऊ द्या, गुंड येऊ द्या, पोलीस येऊ द्या, आमच्या जागेवर आम्हाला घर बांधून पाहिजे.
माझं नाव रमजान लाडले चौधरी. मी इथं गेल्या 35 वर्षापासून राहतोय आणि आज सकाळी सकाळी या ठिकाणी म्हणे बुलडोजर आल्यात, पोलीस आल्यात आणि घरं खाली घरात आणि ज्यांनी चावी घेतल्यात आणि ज्यांना जे हे पैसे घेतल्यात, चेक घेतल्यात, त्यांना असं काही झालेलं नाही.
आज काय घडले या ठिकाणी?
काही लोकांनी घेतलं असेल पण त्यांनी ते आपल्या स्वतःसाठी घेतलेलं आहे. समजा वस्तीसाठी जे आमचे इस्माईल भाई जे करतात ते बरोबर करतात आणि समजांनी त्याचे सरकारी माणूस किंवा नगरपालिकेचा माणूस इथं येऊन असं समजांना बसून किंवा काय असं घेतलेलं नाही. हे यांच्या परस्पर जे कामं चालल्यात, जसं आमच्या ताईंनी सांगितलं, जसं दुसऱ्या ताईंनी सांगितलं, ते त्यांचं परस्पर कामं होतात बाहेरच्या बाहेर. ज्यांनी म्हणजे टेबला खालून समजी गोष्ट चाललेली आहे. आम्हाला उघडकीस जे काय असेल ते दाखवा, ते आम्हाला समजांना दाखवा बाबा हे चाललेलं आहे आणि असं होतंय, तर त्यावेळी नंतर आम्ही काय हे करू.
बरोबर आहे.
आणि इस्माईल बाई होते म्हणून आमच्याकडे कधी कुणाचं तक्रार नाही आले, कधी कुणाचे भांडणं नाही आले.
काय सांगताल, आज तुमचं घर करायला अचानक जेसीबी आणि काही बिल्डरचे लोक आले, तुमचं नाव सांगा, किती वर्षापासून या ठिकाणी राहतात, काय करा?
गुंडगिरी नाम क्या है तुम्हारा बोलो. आले. माझं नाव आमिर नुरहन मुलानी आहे. मी तर 25 वर्ष राहतो इथं आणि आपलं दुकान बी आहे आणि घर पण माझं इथं स्वतःच. आमचे लोक आज आले, मी नव्हतं ना, नसताना घरी काय इथं नसताना ते आले आणि म्हटलं की ते जे भाडे राहतात ना त्यांना सांगितलं की चावी खाली करा. बरं, मला परमिशन माझी घ्यायची ना, मालक कोण आहे माझी घ्यायची. मी चावी त्यांच्याकडे घेतलेलं नाही, काय काय लिखी काय दिलेलं नाही, तरी पण नाही का ते त्यांचे लोक गुंडगिरी येऊन नाही का करतात न सांगता दमदाटी करते, चुकीचं आहे.
दमदाटी करतात.
त्यांच्यावर काय तर कारवाई व्हायला पाहिजे, बस आमचं म्हणणं असं आहे.
तुम्ही तिथे जाऊन चेक आणलाय का? सहमती तुमची दिली का?
नाही ना, चेक बी काय आणलं नाही, मी चावी नाही आणली, काहीच नाही. आमचं काय बोललंच नाही तर कसं बोललं पाहिजे ना.
तेच नाही,
बिना परमिशनचं भरतो
हा सांगितलेलंच नाही काय.
माझं म्हणणं एवढं आहे की जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे बस.
घर तोडायचं म्हणलं सरकारी माणूस तर आला पाहिजे त्यांचा.